नमस्कार मित्रांनो, मी B.D.D चाळीचा रहिवासी नसलो किंवा तिथे माझा कोणी नातेवाईक नसला तरी मला B.D.D चाळ अशी वाटायची की तिथे मी राहतोय आणि जणू काही मी बऱ्याच वर्षापासून तिथे वास्तव्य करतोय. 2004मध्ये मी पहिल्यांदा Worli B.D.Dत गेलो होतो. माल विकण्यासाठी मला ती उपयुक्त जागा वाटली होती आणि तिकडे 121 बिल्डिंगचा मोठा एक संचच होता. तर मला एक मोठी टेरिटरी भेटलीच होती. मी घरोघरी जाऊन माल विकत होतो. माल विकत असताना लोकांनी मला खूप चांगला प्रतिसाद दिला. काही लोकांनी माल नाही घेतला, पण स्वतःहून विचारायचे, पाणी प्यायचं का? त्यांना एक जाणीव होती की बाबा मुलगा दारोदारी फिरतोय, माल विकतोय, त्याला तहान लागली असेल. तर फार क्वचितच अशी लोकं भेटायची की जे आपल्याला एक आपलं म्हणून समजून घ्यायचे. भले काही लोकांनी माल घेतला नसेल, पण माणुसकी ही B.D.D चाळीच्या लोकांमध्ये भरपूर होती. दुसरी गोष्ट अशी होती की ह्या B.D.D चाळी बंदिस्त असल्यामुळे इकडे ऊन, वारा, पाऊस ह्याच्यापासून पण आमचं संरक्षण व्हायचं. आणि महत्त्वाचं म्हणजे असं व्हायचं की लोकं समजूतदार असल्यामुळे समजून घ्यायची. तर त्यामुळे एक सेल करण्यासाठी उपयुक्त वातावरण आम्हाला भेटत होतं. B.D.D चाळीतले सण म्हणजे रंगीबेरंगी फुले, मग दिवाळी असो, दहीहंडी असो, गणपती मिरवणूक असो, इत्यादी कोणतेही सण असो, अशा पद्धतीने साजरे व्हायचे. लोकांचा उत्साह एवढा जोरात असायचा, तर त्यामुळे ना तिकडचं वातावरण एवढं प्रसन्न असायचं की सेल्स करताना एवढी मजा यायची. काम कमी असलं काय, जास्त असलं काय, आम्ही त्या लोकांमध्ये मिक्स होऊन जायचो. पूर्ण B.D.D चाळीमध्ये बहुतांश ठिकाणी चांगल्या पद्धतीची हॉटेल होती, काही मीडियम क्लास होती, काही चांगली हायफाय पण होती आणि काही असे वडापावचे चांगले स्टॉल होते. आम्ही बहुतांश मनसेकर वडापावच्या इथे जाऊन वडापाव खायचो, जो बस स्टँडला लागूनच असायचा. अन्यथा मला आठवतं मी 121च्या बिल्डिंगच्या समोर जे ग्राउंड होतं तिथे मेंदूवडा हमखास आम्ही लोकं खायचो. असे बहुतांश हॉटेल आहे, प्रभात हॉटेल होतं, तिथे मी जेवायचो, कारण आम्हाला डबा खायला मिळायचा, तिथे बसून द्यायचे आम्हाला. तर त्यामुळे ना B.D.D चाळीमध्ये कधी असं पैसे कमी असले तरी काही टेन्शन नव्हतं आणि डबा घेऊन आला तरी टेन्शन नव्हतं. एक B.D.D चाळीचं एक वैशिष्ट्य होतं की ठिकठिकाणी कट्टे होते बसायला, झाडाच्या खाली शांततेत बसून किंवा कट्ट्यावर बसून आम्ही जेवत होतो. B.D.D चाळीच्या समोरच जांभोरी मैदान होतं. काम करता करता मी बऱ्याच वेळा तिथे क्रिकेट खेळलोय. माझं वय लहानच होतं, क्रिकेट खेळायची इच्छा पण व्हायची. माल संपला का मी तिकडच्या मुलांबरोबर मिक्स व्हायचो, त्यांना विचारायचो खेळू का, तेही मला खेळायला घ्यायचे. बघता बघता एक दोन मित्र पण झाले होते. काळाच्या ओघात मैत्री राहिली नाही, खेळत राहिलो. नंतर मग काम करता करता खेळ विसरून गेलो. आपण जांभोरी मैदानामध्ये आठवणी अशा आहेत की तिथे बहुतांश मोठे मोठे कार्यक्रम व्हायचे, सभा व्हायच्या, ते आम्ही बघायचो. पण काम करताना वेळ नाही भेटायचा, मग आपलं काम करून आपण निघून जायचो. आता बहुतांश बिल्डिंग तिथे पडत असून तिथे नवीन टोलेगंज इमारत उभी राहत आहे. कारण B.D.D वासियांना आधीच्या 10 बाय 10च्या ऐवजी तिथे त्यांना 2 BHK flat मिळतं, ही आनंदाची गोष्ट आहे. कारण फॅमिलीज वाढत चालल्या, गरजा वाढत चालल्या आहेत, तर त्यामुळे 2 BHK flat मिळणं ही फार आनंदाची गोष्ट आहे. पण जुनी मजा परत येईल का याची शंका आहे. आणि ज्यावेळी तुम्ही तुमच्या येणाऱ्या पिढीला सांगाल की आम्ही आधीच्या BDDमध्ये काय मजा केली, तर कदाचित त्यांना त्या गोष्टीची म्हणजे त्यांना जाणीव होणार नाही, because ज्या लोकांनी ती मजा अनुभवली त्या लोकांनाच ती गोष्ट माहिती आहे. कारण B.D.D चाळीमध्ये जी लोकं राहिली ती खरंच खूप भाग्यवान आहे आणि अशा चाळींमध्ये त्यावेळी मी काम केलं म्हणून मी पण भाग्यवान आहे. मला भले 1 रुपया कमवायला भेटला असेल, पण 2 रुपयाचं सुख नक्कीच भेटलं, आनंद भेटला आणि त्यासाठी सर्व B.D.D वासियांना धन्यवाद. आणि मला आज खूप म्हणजे त्या गोष्टींचा एक आठवण आली म्हणून मी आज एक व्हिडिओ त्यावर बनवून टाकला. मला याच्यामध्ये काही व्ह्यूज पाहिजे किंवा असं काही नाही, पण एक खरंच त्या B.D.D चाळीने त्यावेळीचे दिवस माझे सावरून घेतले. धन्यवाद B.D.D चाळ.